स्थळ पुण्याचं पोलीस आयुक्तालय. एका बाजूला कुख्यात गजा मारणे, दुसऱ्या बाजूला कुख्यात निलेश घायवळ, शेजारी बाबा बोडके, आंदेकर टोळी, बंटी पवार टोळी, टिपू पठाण टोळी अशा पुण्यातल्या नामचीन अकरा टोळ्या आणि नवीन उभरत्या एकवीस टोळ्या अशा बत्तीस टोळ्यांची परेड पोलीस आयुक्तालयात घेतल्याचं चित्र नुकतंच पुणेकरांना पाहायला मिळालं. नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या गुन्हेगारांना शिस्तीत रहा असा सज्जड दम भरला. त्याचवेळी गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे, सतीश गोवेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सोशल मीडियावर कोणत्याही प्रकारचा गुन्हेगारीला खतपाणी घालणारा कंटेंट अपलोड करायचा नाही, रील्स टाकायच्या नाहीत आणि व्हिडिओ देखील अपलोड करायचे नाहीत असा दम भरला होता. मात्र ऐकतील ते गुन्हेगार कसले? त्यानंतर देखील गुन्हेगारांनी सोशल मीडियावर अशा प्रकारचे व्हिडिओ टाकणं सुरूच ठेवलं. पोलिसांच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. त्यामुळे त्यांनी या रील अपलोड करणाऱ्या अकाउंट्सचा शोध घ्यायला सुरुवात केली. आतापर्यंत जवळपास अडीचशे पेक्षा अधिक अकाउंट पुणे पोलिसांनी शोधलेले आहेत. या अकाउंट्सवर अपलोड करण्यात आलेल्या साठ रील्स आतापर्यंत डिलीट करण्यात आलेल्या आहेत. आणखी दीडशे अकाउंट पोलिसांच्या सर्वेलन्स खाली आहेत, स्कॅनर खाली आहेत. या तरुणांना पोलीस आयुक्तालयामध्ये बोलवून सुरुवातीला समज दिली जात आहे आणि हे व्हिडिओ डिलीट करायला सांगितले जात आहेत. त्यापुढे जर त्यांनी पुन्हा अशाच प्रकारचा कंटेंट सोशल मीडियावर अपलोड केला तर मात्र गुन्हा दाखल केला जाणार आहे. गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणाऱ्या या रील्स आणि व्हिडिओ सोशल मीडियावर आल्यामुळे नवखे तरुण, महाविद्यालयीन तरुण या गुन्हेगारीच्या क्षेत्राकडे आकर्षित होतात. त्यांना गुन्हेगारांचं आणि गुन्हेगारीचं आकर्षण निर्माण होतं आणि त्यांच्या आयुष्याची धुळधाण होते. ज्या वयामध्ये शिक्षण आणि करिअर करायचं त्या वयामध्ये ही तरुण मुलं गुन्हेगार बनतात. स्वतःचं आणि कुटुंबाचं देखील पर्यायाने नुकसान करून बसतात. एक प्रकारे पोलिसांनी तरुणांना सुधारण्याची संधी दिलेली आहे आणि जर तुम्ही ऐकत नसाल तर आम्ही एवढंच सांगू इच्छितो की पुण्याचा भाई कोण तर फक्त पोलीस, अशा प्रकारचा संदेश पोलिसांनी दिलेला आहे. Laxman More, Civic Mirror, Pune.